हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवली आपण झटपट बनणाऱ्या घरच्या घरी खारी, ती पण अगदी सोप्या पद्धतीनं. जर तुम्ही ही खारी जर घरी बनवली ना तर तुम्ही बाहेरून अन्न विसरून जासाल आणि याची खायची टेस्ट पण इतकी छान लागते. तर चला मग रेसिपी बघू. तर त्यासाठी घ्यायचा मैदा आणि ओवा. इथं मी अर्धा किलोचं पॉकेट घेतलं होतं, पण मी तेवढे केल्या नाही. नंतर घ्यायचा ओवा. अगोदर मैदा व्यवस्थित चाळून घ्यायचा. चाळून झालं की त्यात घालायचा ओवा. आणि जो ओवा घेतला होता मी 1 चम्मच, आणि ह्याच बाऊलने मी दोन बाऊल मैदा घेतला असेल. आणि चवीनुसार मीठ घालायचं. नंतर घालायचं तेल. तेलच्या ऐवजी तुम्ही तूप पण घालू शकतात. आणि नंतर व्यवस्थित मिक्स करायचं. जोपर्यंत आपल्या हातामध्ये याचा गोळा होत नाही तोपर्यंत मिक्स करायचं. आणि आता इथं गोळा व्हायला लागला होता, म्हणजेच आता आपलं हे पीठ एकजीव झालं तेलामध्ये. आणि नंतर घ्यायचं पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा, म्हणजेच डो तयार करून घ्यायचा. इथं थोडं थोडं पाणी घालून. आणि इथं आता आपला डो तयार झाला होता. आणि आता 15 मिनटं झाकून ठेवायचं. आणि खारीला जे वरून सारण लावतात तेच आपण इथं तयार करून घेणार. इथं घेतली तुम्ही 2 चम्मच मैदा घेतला होता आणि 2 चम्मच तेल घ्यायचं. व्यवस्थित त्याला मिक्स करायचं. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यात अजून गोळे राहिले होते आणि परत व्यवस्थित मिक्स करून घेतलं मी आता इथं. आणि इथं आपला आता डो पण तयार होता. आणि नंतर घ्यायचे चपात्या लाटून घ्यायच्या. आणि व्यवस्थित इथं मी आता 4 ते 5 चपात्या लाटून घेतल्या. आणि पूर्ण चपात्या माझ्या इथं लाटून झाल्या होत्या. नंतर थोडं पीठ घालायचं आणि एक चपाती घ्यायची. त्याला जे आपण सारण तयार केलं होतं ते लावायचं, व्यवस्थित लावायचं.
आणि नंतर परत थोडं पीठ टाकायचं. नंतर वरची परत एक चपाती टाकून घ्यायची, परत सारण लावायचं आणि असे सेम प्रोसिजर सर्व करून घ्यायचे. असं केल्याने आपल्या खारीला खूप छान असे पदर सुटतात. आणि ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवले त्याप्रमाणे चपातीला आकार देऊन घ्यायचा. आणि जे उरलेलं सारण ते पण वरून लावून घ्यायचं आणि नंतर चपातीला असं बंद करून घ्यायचं आणि नंतर लाटून घ्यायचं. जास्त पातळ लाटायची नाही. आणि ह्या साईजमध्ये मी आता लाटून घेतली होती. आणि नंतर इथं आपली खारी तयार करून घ्यायच्या. उभे आणि आडवे कट देऊन घ्यायचे. नंतर आडवे कट करून घ्यायचे. ज्या साईजमध्ये तुम्हाला खारी पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही कट करू शकतात. आणि इथं सर्व खारी मी अशा कट करून घेतल्या होत्या. नंतर इकडं कढाई तापायला ठेवायची. अगोदर पूर्णपणे तेल तापवून घ्यायचं आणि गॅस एकदम स्लो करून घ्यायचा नंतर. आणि नंतर हळूहळू खारी त्याच्यात सोडायची आणि मंद आचेवर याला होऊ द्यायचं. एकदम गॅसचा स्पीड वाढवायचा नाही, त्याला पदर सुटणार नाही म्हणून, आणि आतमध्ये कच्चे पण राहणार नाही. एकदम मंद आचेवर आपल्याला ह्या सर्व खाऱ्या होऊ द्यायच्या. इथं सर्व खारी आपल्या तयार झाल्या होत्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank.